नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आता गणपती बाप्पांचं आगमन व्हायला अगदी थोडे दिवस बाकी आहे. तर महिला वर्गाची तर अगदी धावपळ आता आपली सुरूच होते. ज्यांच्या घरी गणपती बाप्पा येतात तर त्यांच्यासाठी आपण आरास करणे, भरपूर काही भरपूर काम असतो. तर त्यातलंच आता त्यांच्या प्रसादासाठी आपण वेगवेगळे मोदक तयार करतो. तर आता मोदकाचे प्रकारसुद्धा भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, ते आपण आपल्या चॅनलवर सुद्धा शेअर केलेले आहेत. आपण आज आपण अगदी जो अवघड वाटणारा पण छान सगळ्यांना आवडणारा मोदक आपण कसा करायचा तो आज आपण पाहणार आहोत. पण जो अवघड वाटतो त्याला कळ्या पाडायला किंवा उकड घ्यायला ज्यांना जमत नाही, पण तेच मोदक सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेच आपण सुरू करूयात. चला किचनमध्ये.
आता उकडीच्या मोदकाच्या सारणासाठी पहिल्यांदा आपल्याला नारळाचा किस लागणार आहे. तर एक नारळ मी फोडून बारीक तुकडे केलेले आहेत आणि नारळाची जी काळी पाट असते तर ती मी काढून टाकलेली आहे, म्हणजेच पांढरा शुभ्र आपल्याला नारळाचा किस मिळेल. तर अशी दोन वाट्या आपण नारळाचा किस केलेला आहे. तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता किंवा बारीक तुकडे करून मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. तर आता हे जे एका नारळाचे जे खीस आहे ते दोन वाट्या भरलेलं आहे. आता पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तुपावरती खसखस एक चमचा ही चांगली भाजून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या आपण नारळाचा खीस टाकलेला आहे. तर आता तो पूर्णतः आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला त्यातलं पाणी जे आहे तर ते चांगलं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णतः कोरडा झाला पाहिजे. आता दोन वाट्या नारळाच्या खिसासाठी एक वाटी गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही गूळ खिसूनही घेऊ शकता, म्हणजे जेवढं बारीक आपण चिरून किंवा खिसून घेऊ तेवढं लवकर आपलं हे सारण जे आहे ते लवकर तयार होतं. म्हणजे गुळाचं जे पाणी हे पटकन होतं, म्हणजे गूळ वितळला जातो लवकर आणि आपलं हे सारण जे आहे ते चांगलं लवकर कोरडं होतं. आता त्यामध्ये मी थोडीशी सुंठ पावडर टाकली, वेलदोडे पावडर टाकली, जायफळ पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातलं तर तो पदार्थ अत्यंत चवदार होतो. आता हे सारण जे आहे ते मंद गॅसवरती आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने चांगलं कोरडं होईपर्यंत परतायचं आहे. आता हे चांगलं कोरडं झालं की आपण हे बाजूला ठेवून द्यायचं. नंतर गॅसवरती एका भांड्यामध्ये आता एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध मी घेतलेलं आहे आणि त्यात एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता सगळ्या प्रमाणासाठी मी एकाच वाटीचा वापर केलेला आहे. आता हे दूध आणि पाणी चांगलं उकळवून झाल्यानंतर त्यामध्ये दोन वाट्या आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता तांदळाचं पीठ मी कसं तयार केलं आहे हे तुम्हाला पुढे मी सांगतेच. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे पीठ आहे ना तर पाणी आणि दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं.
गॅस मी बंद केलेला आहे. आता त्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपण सारणामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि आता वरच्या पारीमध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं की आपला मोदक अत्यंत चवदार होईल. तर आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. जवळपास सहा ते सात मिनिट झाकण ठेवलेलं होतं. तर बघा अजूनही वाफा निघतात आहेत. झाकण ठेवल्यामुळे छान अशी या पिठाला वाफ बसलेली आहे. आता हे पीठ जे आहे आपण आता चांगलं परातीत काढून घ्या किंवा मग एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. आता मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता अजून गरम आहे त्यामुळे हाताला चांगले चटके बसतील म्हणून ग्लासाच्या साहाय्याने आपण आता हे मळून घ्यायचं. तर आता ग्लासानेच मी चांगलं मळून घेते. जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंत छान असं मळलं जातं. तर आता ग्ला ग्लासाने बघा आता चांगलं छान एकजीव करून घेते मी. नंतर कोमट झाल्यानंतर हाताने आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अगदी मळून घ्यायचं. तर आता हे मोदकाचं एक महत्त्वाचा पार्ट म्हणजेच हे पीठ जे आहे ते चांगलं मऊ असं मळून जर घेतलं तरच हे मोदक आपले चांगले होतात. तर थोडासा पाण्याचा हात घेऊन किंवा थोडंसं तुपाचा हात घेऊन थोडंसं तूप टाकलेलं आहे मी त्यामध्ये आणि चांगलं आपण भाकरीचं पीठ कसं मळतो तशाच पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान असं मळताल तेवढे मोदक चांगले होतील. तर आता आपण बघूयात एकदा. तर आता ह्याचा गोळा करून घेतला आहे आणि पारी करून घ्यायची. पारी करताना जर हे पीठ चिरलं गेलं नाही तर पीठ चांगलं झालं समजायचं. तर थोडंसं हे पीठ चिरलं जातं आहे किंवा या पिठाला चिरा पडतात म्हणून थोडंसं मी परत एकदा चांगलं मळून घेते. तर आता चांगलं एकदा मळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण बघूयात. तर आता गोल गोळा करून आपण त्याची पारी करून बघूयात. तर बघा आता मस्त असं स्मूथ लोण्यासारखं हे पीठ तयार झालेलं आहे. आता कुठेही त्याला चीर पडत नाही आहे, म्हणजेच आपलं हे पीठ छान असं मळलं गेलेलं आहे. आता मोदक ज्या चाळणीमध्ये आपल्याला उकडवून घ्यायचे त्या चाळणीमध्ये आपण हे ओलं कापड टाकायचं आहे. तर अगदी पातळ कापड म्हणजे पातळ उपरणं आहे तर ते ओलं करून घेतलेलं आहे आणि चाळणीवर ठेवलं आहे. आपण तूप लावूनसुद्धा त्यामध्ये मोदक उकडू शकतो, परंतु त्यात चिकटण्याची शक्यता असते. आता आपल्याकडे बघा मूत पाडण्यासाठी चमचे असतात किंवा मोदकाचा साचाही असतो. माझ्याकडे दोन प्रकारचे चमचे आहेत मूत पाडण्यासाठी. आपण शिरा, उपीट किंवा भाताची सुद्धा मूत पाडतो. तर त्यासाठी माझ्याकडे दोन लहान मोठे चमचे आहेत डिझाईनचे आणि एक मोदकाचा साचा आहे. आता पहिल्यांदा आपण आता मोदक्याचा मोदकाच्या साच्यामध्ये आपण मोदक करून घेऊयात. तर आता मोदकाचा साचा जो आहे तो छोटा आहे, त्यामुळे आपल्याला उंडा अगदी छोटा घ्यायचा आहे. तर छोटासा उंडा घेऊन आता ह्या मोदकाचा साचा बघा अशा प्रकारे बंद केला की इथे स्क्रू असतो तर माझा स्क्रू आहे तो हरवलेला आहे, तर काही हरकत नाही, तसाच थोडासा दाबून घ्यायचं आहे ते आणि हे पीठ जे आहे तर ते त्यामध्ये घालायचं आहे. पूर्णतः अगदी दाबून हे करून घ्यायचं आहे आणि मध्ये थोडंसं पोकळ करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर आता कडेने आपण हे दाब दाबून जर घेतलं तर मोदकाचा आकार जो आहे तो छान असा येतो. तर मी या साच्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं अगोदरच. आता हे मध्ये बोटा बोटाला आपण थोडंसं पाणी लावायचं आहे आणि मध्ये थोडंसं हे पोकळ करून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं सारण जे आहे तर त्यामध्ये बसेल तेवढं हे सारण टाकायचं आहे. तर आता अगदी दाबून सारण भरायचं आहे, म्हणजे पातळ पारी पण करून घ्यायची आणि सारण पण भरपूर ब बसवायचं आहे त्यामध्ये, म्हणजेच मोदक जो आहे तो खायला छान लागतो. आता खाली आपण जे पीठ वर आलेलं होतं तर तेच दाबून घेतलं आहे आणि पीठ जर आलं नसेल तर तुम्ही दुसरंही थोडंसं पीठ घेऊन तुम्ही तिथे लावू शकता. तर आता खालचा भाग जो आहे तो चांगला प्लेन करून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक जो आहे तो व्यवस्थित असा बसला जातो. तर प्लेन झाल्यानंतर बघा आता आता आपण उघडून बघूयात. तर बघा आता मस्त असा आपला हा मोदक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण मोदक तयार करू शकतो. तर आता बऱ्याच जणांना हे उकडीचे मोदक आवडतात पण करता येत नाहीत, कळ्या पडत नाहीत किंवा छान असा जमत नाही, त्यामुळे करत नाहीत. तर अशा पद्धतीने कळ्या न पाडता आपण अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. आता वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला मोदक हा कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून घरी नक्की अशी मोदक तुम्ही तयार नक्कीच करणार. तर आता हा जो चमचा आहे तर तो पण बघा जरासा मोठा आहे, तर यासाठी मी मोठा गोळा घेतलेला आहे आणि आता अंगठ्याच्या साहाय्याने हे पीठ जे आहे तर ते थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि वर ओढत चालायचं आहे. तर वर ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ही पारी जी आहे ती थोडीशी पातळ होते, जास्त ही जाड ठेवायची नाही, कारण मोदक खाताना आपल्याला चवदार लागत नाही. पारी जेवढी पातळ करू, आतलं सारण जेवढं जास्त असेल तेवढे हे मोदक छान लागतात. तर अंगठ्याच्या साह्याने हे थोडीशी पारी मोठी करून घ्यायची आणि कडेने दाबायचं, म्हणजे ही जी चमच्याची डिझाईन जी आहे ती मोदकाला येते. हे बघा अशा पद्धतीने चमचा जो हातावरती थोडासा पालथा करून आपटला की ही लगेच ही पारी निघून येते. तर या चमच्याला सुद्धा मी थोडंसं तूप लावलेलं होतं आणि आता त्यामध्ये एक चमचा सारण मी भरलेलं आहे. आणि आता हे थोडंसं पीठ जे आहे तर ती वर ओढून थोडंसं दाबून हलक्या हाताने दाबून हे वरचं जे पीठ आहे ते थोडंसं ते जे वरचं जे तोंड आहे ते थोडंसं बंद करून हळूहळू ओढत ओढत हलक्या हाताने हे बंद करून घ्यायचं आणि हलकंसं टोक वर घ्यायचं.
तर तुम्ही बघू शकताय हलकं हाताने आपण हे पीठ जे आहे ते हे बघा टोकवर आणलेलं आहे आणि ही डिझाईन जशीच्या तशी चमच्याची राहिलेली आहे आणि मस्त असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. आहे की नाही सोपी पद्धत? अगदी आपल्याला कळ्यासुद्धा येत नाहीत, पण अशाच पद्धतीने जर बनवलं तर कुणीच म्हणणार नाही की ह्या कळ्यांचे मोदक नाही आहेत म्हणून. तर बघा आता हा छोटा चमचा आहे माझ्याकडे, त्याच्यातसुद्धा आपण त्याच पद्धतीने आता छोटासा गोळा घेतला आहे मी पिठाचा. असंच पीठ थोडंसं वर ओढत आपण अंगठ्याच्या साहाय्याने पारी करून घेतलेली आहे पातळ. आता त्यात थोडंसंच आपण सारण घालूयात. आपले थोडेसे मोदक जे आहेत ते थोडेसे लहान मोठे होतील, पण अगदी वेगवेगळ्या प्रकाराने कसे करता येतील हे तुम्हाला मी शेअर करते. आता हलक्या हाताने पीठ वर ओढायचं आहे आणि सारण आत दाबून घ्यायचं आहे. तर आता बघा वर ओढून हलकंसं टोक वर आणायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने छोटासा हा मोदक आपला तयार झालेला आहे. तर हे दोन तीन प्रकार झाले. आता पुन्हा मी एक दोन जे आहेत मोदक ते साच्यामध्ये मी करून घेते. हे बघा, तर साच्यापेक्षाही आपण हाताने जर केलं या चमच्यामध्ये केलं तर अजूनही छान अशा कळ्या दिसतात. तर आता असाच आपण एक लिंबा एवढा गोळा घेऊन आपण पारी करून घेऊयात. तर आता ही जी पारी आहे पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अगोदर कडेच्या बाजूने पारी करत करायला सुरुवात करायची आणि नंतर मध्ये दाबायचं आहे, म्हणजेच हलक्या हाताने ही दाबत दाबत पारी थोडीशी मोठी करून घ्यायची. आता त्यामध्ये बसेल एवढं एक चमचाभर सारण घालायचं आहे आणि आता आपण पुरणपोळी करताना जसा उंडा भरतो, आतलं पुरण खाली दाबून कडेचं जे पीठ आहे ते वर ओढून हलक्या हाताने हे आपण बंद करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने बोटांच्या साहाय्याने बघा हे वरचं टोक काढून घ्यायचं आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पारीसुद्धा करून असा हा मोदक आपण तयार करू शकतो. आणि आता ही आहे टूथपिक, टूथपिकने आपण कळ्या पाडू शकतो. तर तुम्ही अगदी शेजारी शेजारी हे टूथपिकने कळ्या पाडून घ्या. तर मस्त असा आपला हा मोदक बघा दिसायला सुद्धा अगदी सुंदर झालेला आहे. तर बघा आता याच पद्धतीने आपण पारीमध्ये तुम्हाला जर सारण भरून जर मोदक तयार करता येत नसेल तर अजूनही पुढची अजून एक वेगळी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने बघा आता वेगवेगळे आपण मोदक तयार केलेले आहेत.
तर अशाच पद्धतीने आता अजून एक उंडा करून घेऊयात. एक लिंबा एवढा गोळा मी घेतलेला आहे आणि आता अंगठ्याच्या साहाय्याने अगोदर कडेपासून नंतर मध्येपर्यंत आपण हे वाटीचा आकार करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बसेल एवढं सारण त्यामध्ये घातलेलं आहे. आणि बघा अंगठ्याच्या साहाय्याने हे जे सारण आहे आतमध्ये सरकवायचं आहे आणि वरची जी पीठ आहे किंवा पारी आहे ती वर ओढून हलक्या हाताने वर काढायची आणि टोक वर काढायचं आहे आणि बंद करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीने. तर आपण जे पुरणासाठी आपण उंडा जसा तयार करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, पण गव्हाचं पीठ जे आहे ते चिकट असतं, हे जे पीठ आहे जास्त ती चिकट नसतं, त्यामुळे तुटण्याची पण शक्यता असते. अगदी हलक्या हाताने तुम्ही हा मोदक तयार करा. तर बघा टूथपिकने आपल्याला छान अशी डिझाईनसुद्धा करता येते. मस्त असे हे मोदक आपले सगळे तयार झालेले आहेत. आता राहिलेल्या पिठाचे आपण नंतर करूयात. एक चाळणीत बसेल एवढे मी मोदक तयार केलेले आहेत, त्यावरती केशर काड्या टाकलेल्या आहेत. आता आपण गॅसवरती शिजण्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. पाणी चांगलं उकळलं आहे आणि ही चाळणी त्यावरती ठेवून झाकण ठेवून आपण जवळपास दहा मिनिट हे मोदक आपण उकडवून घ्यायचे. तोपर्यंत मी राहिलेले मोदक तयार करून घेते साच्यामध्ये. आता तांदळाची पिठी मी कशी तयार केली हे तुम्हाला सांगते. कोणतेही तांदूळ घ्या, मी रेशनचे तांदूळ घेतलेले होते. ते स्वच्छ धुवून घ्यायचे, सावलीमध्ये सुकवून घ्यायचे आणि नंतर गिरणीमध्ये दळून आणायचे. तर असं मी तांदळाचं पीठ यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही इंद्रायणी तांदळाचं वापरा, बासमती तांदळाचं वापरा, मी हे रेशनच्या तांदळाचे केलेले आहे. तर बघा आता मस्त असे आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. बाप्पांना पण आवडतात आणि सगळ्यांनाच आवडतात. तर यामध्ये एकवीस मोदक आपले तयार झालेत आणि एक छोटीशी मी करंजीसुद्धा केलेली आहे. पण आता यामध्ये मी एकवीस मोदक ठेवते. आपल्या गणपती बाप्पांचा प्रसाद हा नैवेद्य तयार झालेला आहे. अगदी मस्त पांढरा शुभ्र हे मोदक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून पण सांगा. आणि बघा आता हलक्या हाताने आपण हा मोदक तोडून बघूयात. हे पहा अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने सहज तुटला जातो. अगदी मऊ लुसलुशीत असा हा मोदक. हे पहा कळ्या न पाडण्याचं टेन्शन आपल्याला येतं, जे कळ्या पाडून मोदक करायचं तर ते अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. अशा पद्धतीने मोदक तुम्ही नक्की तयार करा. तर या मोदकावरती साजूक तूप मस्त असं टाकून जर खाल्लं तर अतिशय भन्नाट असं लागतं. बाप्पा तर अगदी खुशच होतील. तर बघा अशा प्रकारे हे मोदक आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे.
तर आपले बाप्पाच्या आवडीचे आणि आपल्याही आवडीचे उकडीचे मोदक अगदी रेडी झालेले आहेत. एकवीस मोदक आपले तयार झालेले आहेत. त्यासोबत एक छोटीशी मी करंजीसुद्धा केलेली आहे. तर बघा, तुम्हाला हा मोदकाचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून पण सांगा ही सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.